एका चित्रपटाने संपूर्ण देशामध्ये खळबळ उडवली आहे. सिनेमाचं नाव आहे सैयारा. प्रेम, वेदना आणि विस्मरण याच्या भोवती फिरणारा हा हृदयद्रावक आज तरुणांना फार आवडतोय. अनेक तरुण आज या सिनेमाला पाहून रडतानाच दिसत आहेत. ते ते स्वतःला त्या सिनेमामध्ये शोधत आहेत. पण एक क्षणासाठी थांबा, विचार करा, हा चित्रपट तुमचं आयुष्य घडवू शकते का? प्रेमात पडणं वाईट नाही, भावना ओळखणं गरजेचं आहे, आवश्यक आहे. एका सिनेमात अडकवून राहून आपल्या आयुष्यातील खऱ्या संघर्षापासून पळ काढणे बरं का, ही भावना नाही तर ही पळवाट आहे. थोडा विचार करूया. आज दोन हजार पंचवीस मध्ये भारतात दररोज पंधरा कोटीपेक्षा जास्त लोक इंस्टाग्राम, फेसबुक सारख्या या सोशल मीडियावरती रील्स पाहत असतात. त्यापैकी लाखो लोक प्रेमभंग, सिनेमातले डायलॉग आणि अफलातून माहिती, आपले फोटो याच्या त्याच्यावर अपलोड करत असतात. त्याच्यामध्ये हरवलेले आहेत. पण या गर्दीत किती लोक आहेत जे आपल्या स्वप्नासाठी झटतात बरं? असे किती लोक आहेत ध्येयासाठी संघर्ष करत आहेत? मित्र हो, खरं प्रेम तेच जे तुम्हाला उंचीवरती घेऊन जाते, जे तुम्हाला पंख देते, जीवनामध्ये स्थैर्य देते. हा, सैयारासारखी कहाणी सुंदर वाटते, तो सिनेमा तुमच्या वास्तविक जीवनाचा मार्गदर्शक असू शकत नाही. आजचा तरुण कुठे आहे? तो प्रेमात हरवत आहे, तो प्रेमात हरवत आहे. त्याला जर ती नसली तर आयुष्य संपलं. पण त्याचं स्वप्न, आईवडिलांचे अपार कष्ट, समाजाचं त्याबद्दलचं भान कुठे गेलं बरं हे सर्व? याचा विचार अजिबात केला जात नाही. आपल्या भारताला आज doctor, engineer, I A S officer, उद्योजकांची गरज आहे. फक्त मूव्ही लवर किंवा किंवा हार्ट ब्रोकन रील स्टार नकोय बरं का. <clears throat> यशाचा खरा सीन काय बरं माहिती का तुम्हाला? सिनेमांच्या भावनांमध्ये वाहून जाणं सोपं असतं, पण त्या भावनांमधून बाहेर येऊन स्वतःची दिशा शोधणं, स्वतःचं नाव करणं, स्वतःचं अस्तित्व निर्माण करणं हे खऱ्या अर्थानं यशाचं मूळ आहे. सिनेमा पहा, पण आपलं ध्येय मात्र विसरू नका. आयुष्य एका कथेतल्या पात्राप्रमाणे नाही बरं का, ते एक जिवंत मिशन आहे, जिथं तुम्हीच तुमचे लेखक आहात, तुम्हीच तुमचे भाग्य निर्माता आहात. आणि त्या ध्येयाचं नाव काय माहिती का तुम्हाला? यश, जबाबदारी आणि आत्मसन्मान. शेवटी शेवटी एवढं सांगू इच्छितो, प्रेम करा पण स्वतःवर जास्त विश्वास ठेवा. स्वप्न पहा पण त्यासाठी झटायलाही शिका. कारण सैयारा तुमचं जीवन नाही, सैयारा तुमचं लक्ष नाही. तुमचं जीवन म्हणजे संघर्ष, शिकवण आणि यशाची वाटचाल आहे. आज इथेच थांबू, पुन्हा भेटू नवीन विषय घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.